मित्रांनो, आपल्या भविष्याला जर योग्य आकार द्यायचा असेल तर आपल्या स्वतःशिवाय कोणताही भविष्यकार किंवा कोणताही ज्योतिषी आकार देऊ शकत नाही. नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय स्वतःच्या जिंकण्यावरती विश्वास असू द्या. मित्रांनो, समाजामध्ये आपण तीन प्रकारची लोकं बघतो. याच्यामध्ये पहिल्या प्रकारामध्ये लोक जे आहेत हे आपल्या जीवनाचे मालक असतात आणि दुसऱ्या प्रकारामध्ये जे लोक असतात हे आपल्या जीवनाचे गुलाम असतात आणि तिसऱ्या प्रकारातील लोक जे असतात हे सुखीही नसतात आणि दुःखीही नसतात. पहिल्या प्रकारातील लोक हे संपादन केलेले असतात, दुसऱ्या प्रकारातील लोक हरलेले असतात आणि तिसऱ्या प्रकारातील लोक अतृप्त असतात. म्हणून मित्रांनो, दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रकारातील लोक जे आहेत यांच्यापासून ही लोक काम कमी आणि बडबड जास्त, स्वतः काही करत नाहीत, दुसऱ्याला काही करू देत नाहीत आणि एखादा जर छान सुंदर एखादं काम करत असेल तर त्याला मात्र सांगतात, आहा, ते अतिशय कठीण काम आहे, ते तुझ्यासाठी शक्य नाही, ती अशक्य कोटीतली बाब आहे. हे सांगून समोरच्या व्यक्तीचं मनोबल जागोजागी खच्ची करण्याचं काम ही दुसऱ्या आणि तिसऱ्या गटातील लोक करत असतात. म्हणून मित्रांनो, यांच्यापासून कायम दूर राहा आणि त्यांना मात्र बळी पडू नका. जर तुम्हाला यश मिळवायचंय तर फार मोठं तुम्ही सुपरस्टार असण्याची गरज नाही. ज्या ठिकाणी तुम्ही आज आहात त्या ठिकाणी फक्त तुम्ही सुरुवात करा. अतिशय द्रुत गतीनं, अतिशय वेगवान गतीनं तुम्ही यशाच्या शिखरावरती पोचल्याशिवाय राहणार नाही. परंतु याला दोन गोष्टीची नितांत गरज आहे आणि ती म्हणजे आपल्या स्वतःचा, आपल्या प्रयत्नावरती आणि आपल्या जिंकण्यावरती विश्वास पाहिजे. बघा, तुम्ही कोलंबस सारखा माणूस सात समुद्र पार करून भारताच्या शोधार्थ निघालेला हा माणूस जर यांनी लोकांचं ऐकलं असतं तर अमेरिकेचा शोध लागला असता का? त्याच अमेरिकेनं आज विश्वाला आपल्याकडं आकर्षित करण्याचं महान कार्य केलेलं आहे. आणि म्हणून या कोलंबसनं लोक काय म्हणतायत, ते अवघड आहे, ते अशक्य आहे, ते शक्य नाही, या बाबीकडे जर कोलंबसने लक्ष दिलं असतं तर कदाचित अमेरिकेचा शोध लागला नसता आणि जी याची जगप्रसिद्धी झालेली आहे ती सुद्धा झाली नसती. म्हणून मित्रांनो, या कोलंबसचा विश्वास लोकांवर नव्हता, लोक काय म्हणतील याच्यावर नव्हता, तर स्वतःच्या प्रयत्नावरती आणि स्वतःच्या जिंकण्यावरती विश्वास होता, म्हणून त्याला हे शक्य झालं. आपण बघितलं सिनेसृष्टीमधले जे अमिताभ बच्चन आहेत त्यांच्या बाबतीत सुद्धा त्यांनी लोकांनी त्यांनाही सोडलं नाही. त्यांच्या तीव्र उंचीवरून त्यांना चिडवलं, त्यांना खिजवलं, त्यांना हिनवलं आणि त्यांनी सांगितलं एवढा उंच असणारा माणूस कुठे हिरो बनवू शकतो का? परंतु अमिताभने या लोकांकडं की जे लोक त्यांना हिनवत होती, चिडवत होती, या लोकांवर ते चिडले नाहीत, त्यांच्याकडं दुर्लक्ष केलं आणि कमालीची प्रयत्नाची पराकाष्ठा त्यांनी केली. आणि आज आपण बघतोय की सिनेसृष्टीमध्ये, चित्रपटसृष्टीमधला हा सर्वांचा बाप झाला. हे कशाचं उत्तर असू शकतं मित्रांनो? तर हे उत्तर फक्त यांनी लोक काय म्हणतायत याच्याकडं लक्ष न देता फक्त त्यांनी टार्गेट केलं आपला आपल्या प्रयत्नावरती आणि आपल्या जिंकण्यावरती विश्वास आहे, म्हणून मित्रांनो यांना हे शक्य झालं. आपण बघतो लता दिदी, लता मंगेशकर यांना यांना सुद्धा लोकांनी सोडलं नाही. ते म्हणले, लोकांचं मत असं आलं की लोक म्हणतायत की व्यावसायिक गायन करणं हा काही पोरखेळ नाही, अशा प्रकारचं अपमानास्पद बोलणं लता दिदींना सुद्धा सहन करावं लागलं. पण लता दिदींनी या लोकांकडं की बिलकुल पाहण्यासाठी सुद्धा वेळ दिला नाही. ते रात्रंदिवस आपलं काबाड कष्ट, आपली मेहनत, आपली रिहर्सल, आपला रियाज ते करत राहिले आणि वयाच्या सत्तर पंच्याहत्तर वयापर्यंत ते आपल्या गाण्याचा रियाज ते सातत्याने करत राहिले. आणि म्हणून आज त्या विश्वविख्यात गायिका म्हणून आज त्यांचं नाव घेतलं जातं. आज लोक त्यांना डोक्यावर घेऊन नाचतायत मित्रांनो. आणि म्हणून मला सांगायचंय, लता दिदींच्या एका एका गाण्याचा आनंद लुटण्यासाठी विश्वातील लोक आजही सतर्क आहेत. कशाचं उत्तर आहे मित्रांनो? नाही लोकांकडे लक्ष दिलं, लोक काय म्हणतील याच्यावरती विश्वास दिला नाही, तर त्यांनी फक्त विश्वास कशावर ठेवला? आपल्या आणि आपल्या प्रयत्नावरती, आपल्या जिंकण्यावरती त्यांनी विश्वास दिला, म्हणून त्यांना हे शक्य झालं. राईट बंधूंना तरी कुठं सोडलं लोकांनी? राईट बंधू तर काय, ते तर अगदी विमानाचा शोध लावायला निघाले होते. पण या लोकांनी राईट बंधूंना सांगितलं नाही, आकाशात झेप घेणं, आकाशात उंच भरारी मारणं हे फक्त पक्षाचं काम असू शकतं, हे माणसाचं काम असू शकत नाही. असं संशोधन करणाऱ्या राईट बंधूंना सुद्धा ना उमेद करण्याचं काम या लोकांनी केलं, दुसऱ्या आणि तिसऱ्या गटातील. पण मित्रांनो, यांच्या प्रतिकाराकडं अजिबात न लक्ष देता, त्या प्रतिकाराला न जुमानता राईट बंधूंनी अहोरात्र प्रयत्नाची शिकस्त केली. आणि मित्रांनो, आपल्याला उत्तर काय मिळालं शेवटी? तर याच विमानाने शेवटी आकाशात भरारी मारली ना. हे कशाचं उत्तर आहे? तर लोक काय म्हणतायत, लोक काय म्हणतायत इकडं लक्ष न देता त्यांनी फक्त विश्वास आपल्या प्रयत्नावरती, आपल्या जिंकण्यावरती दिला, म्हणून हे शक्य झालं. आपण बघतो की सुधा यांच्या बाबतीत सुद्धा आपल्याला एक अतिशय छान उदाहरण बघायला मिळतं. त्या सुद्धा एक जगप्रसिद्ध नर्तिका आहेत. मित्रांनो, अपघातामध्ये दुर्दैवी घटना घडली आणि त्यांचा पाय कट झाला आणि हा पाय कट झाल्यानंतर लोक त्यांचा शोध घेत घेत तिथपर्यंत गेले की सुधा चंद्रन यांच्यापर्यंत गेले आणि त्यांना बेस्ट सल्ला या लोकांनी दिला दुसऱ्या आणि तिसऱ्या गटातील की तुम्ही आता नृत्य करणं थांबवावं, तुमच्या आयुष्याचं शेवट आता इथंच झालेलं आहे, तुमची प्रसिद्धी या ठिकाणीच थांबलेली आहे. पण मित्रांनो, ही यशस्वी माणसं हरलेल्या माणसाकडे कधी लक्ष देत नाहीत. त्यांनी काय केलं, आपल्याला कृत्रिम पाय बसवला मित्रांनो त्यांनी, आणि कृत्रिम पाय बसवून रात्रंदिवस त्यांनी कडवी मेहनत केली, जिद्द कशाला म्हणतात हे दाखवून दिलं आणि त्यांनी आपल्या नृत्यकलेमध्ये त्यांनी आपलं नाव अख्ख्या विश्वामध्ये केलं. त्यांनी सांगितलं लोकांना, मला पाय असेल किंवा मला पाय कदाचित नसेल, पण नृत्य करण्यामध्ये कोणताही अडथळा येऊ शकत नाही. आणि हा संदेश लोकांना त्यांनी ठसून सांगण्याचं काम केलं. मित्रांनो, मला शेवटी तुम्हाला एक सांगायचंय, जी यशाच्या शिखरावरती उंच उंच पोचलेली जी माणसं आहेत त्यांनी लोकांना फार मोठा, जगभरातल्या लोकांना, विश्वामधल्या लोकांना फार मोठा एक सिद्धांत दिला की लोक काय म्हणतायत याच्याकडं लक्ष न देता तुम्ही आपला विश्वास आपल्या स्वतःच्या मनावर, आपल्या स्वतःच्या मनगटावर, आपल्या स्वतःच्या प्रयत्नावरती आणि आपल्या कष्टावरती आणि आपल्या जिंकण्यावरती विश्वास ठेवा. मित्रांनो, you are definite successful.
मित्रांनो, माझा हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यापुढं मांडलेला आहे. जर आपल्याला आवडला तर कमेंट करा, लाईक करा आणि हां, जर हा व्हिडिओ आपली मित्र, आपली मैत्रीण आणि आपले नातेवाईक यांना जर पाठवलेला नसेल जरूर पाठवा. हां, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पाठीमागच्या आणि पुढच्या व्हिडिओचा आपल्याला मनमुराद आनंद घेता येईल. मित्रांनो, नंतर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.